अमरावतीमध्ये सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास प्रशांत ठाकूर हे व्यक्ती MIDC मधील वेरिटो कंपनीमध्ये कर्मचारी आहेत. याच व्यक्तीच्या मोबाईल फोनवर व्हॉट्सअप कॉलद्वारे कॉल करून दिल्लीसह 4 ठिकाणी बॉम्ब ब्लास्ट करण्याची धमकी देण्यात आली आहे अशी माहिती मिळते आहे. मजुरानं भीतीपोटी नांदगाव पेठ पोलीस स्टेशनला कळवलं देखील असता आता पोलीस प्रशासन सज्ज झालंय. सध्या या प्रकरणाची तक्रार दाखल करण्यात आली असून तपास सुरू असल्याची माहिती नांदगाव पेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेंद्र आंबोरे यांनी दिली आहे.
आज सकाळी 10 वाजताच्या दरम्यान MIDCमध्ये व्हेरिटो कंपनी आहे गारमेंटची, त्यामध्ये काम करणारा वर्कर आहे प्रशांत पंचानन ठाकूर. याला 10 वाजताच्या सुमारास त्याच्या मोबाईलवर कॉल आला, व्हॉट्सअप कॉल होता, 92ने सुरुवात, की मैं पाकिस्तान आर्मी से बोल रहा हूँ और दिल्ली यानी 3-4 ठिकाणी हम बॉम्ब ब्लास्ट से उड़ा देंगे, उन पर बमबारी करेंगे. ऐसी उसे जानकारी मिलने पे वो एकदम घबरा गया और उसने कंट्रोल को जानकारी दी. त्याने नंतर आम्हाला कंट्रोलला माहिती दिली 112ला. 112वर जसे आम्हाला माहिती मिळाले तसंच आम्ही CR mobile, beat marshal आणि DO रवाना केले त्या ठिकाणी कॉलरकडे. त्याला आम्ही पोलिस स्टेशनला घेऊन आलो आणि पोलिस स्टेशनला आम्ही इन्क्वायरी केली. ज्या नंबरवरून व्हॉट्सअप कॉल आला होता तो नंबर आम्ही सायबर ब्रँचला प्रोव्हाइड केलेला आहे. पुढे त्या नंबरबद्दल इथे माहिती घेण्यात येत आहे. आणि यामध्ये माननीय zone 2 sir, zone 1 sir, Sagar Patil sir, ACP Frezarpura sir, Pundkar sir यांनी स्वतः इन्क्वायरी केलेली आहे आणि CID, ATC, IB, crime branch हे पण यामध्ये तपास करत आहे. माननीय पोलीस आयुक्त सरांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही सर्व कारवाई तपास करत आहोत. याला प्रशांत ठाकूरला जो कॉल आला यामध्ये दिल्ली आणि इतर शहरं असं मेन्शन केलेलं आहे, अमरावती शहराचं नाव मेन्शन केलं नाही. नाही, सध्या त्याबद्दल काही सांगता येणार नाही आणि याचाच नंबरवर का कॉल आला याबद्दल आपण माहिती घेत आहोत. आहे आम्ही सर्व वरिष्ठ संस्था आणि वरिष्ठ अधिकारी यांना याबाबत इन्फॉर्म केलेलं आहे. नागरिकांनी कोणतेही अनॉनिमस कॉल जे येतात तर असे कॉलला त्यांनी पॅनिक न होता संयमाने रिस्पॉन्स करायला पाहिजे. कोणताही कॉल अशा पद्धतीचा कॉल आल्यास त्यांनी पोलीस कंट्रोल रूमला याबद्दलची माहिती द्यावी, म्हणजे पोलीस तात्काळ त्यावर अंमलबजावणी करतील.